नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. महाराष्ट्रातील राज्यस्तरीय 250 चांद ताऱ्यांचा गुणगौरव सोहळा व भव्य दिव्य आयडॉल गौरव पुरस्कार 2025 सोहळा राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूह यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी राज्यस्तरीय विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाकडून राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरविले जाते. यावर्षी 6 एप्रिल रोजी पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, अशी माहिती आयोजक यांनी दिली. पुरस्काराचे हे चौथे वर्ष आहे. विविध उपक्रम राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहामार्फत राबविले जातात. पुरस्कार निवडणूक पूर्व नोंदणी व प्रस्ताव निवड समितीकडे प्रस्ताव शेवट तारीख 25 मार्च 2025 पर्यंत आहे. व्हॉट्सअप टेक्स्ट मेसेज स्वरूपात माहिती पाठवावी. आपले नाव, आपला संपूर्ण पत्ता व आपण केलेल्या कार्याची संपूर्ण माहिती व मोबाईल नंबर लिहून खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा व फोन करावा. फॉर्म व माहितीसाठी कॉल करा. नंबर पुढीलप्रमाणे 7414948384 किंवा व्हॉट्सअप 9499083332 मेसेज करावे. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीचे प्रस्ताव पाठवावे. कार्यक्रमाचे ठिकाणी हॉटेल 1 4G, Theur Phata, Pune highway. रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत हजर राहावे. श्रीरामनवमीनिमित्त श्रीरामाचा जन्म साजरा करून कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सर्व पुरस्कार घेणाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना: आयोजकांनी दिलेले सर्व नियमाचे पालन करणे बंधनकारक आहे.